आली गवर आली, सोन पावली आली, आली गवर आली. <laughs> नमस्कार मंडळी, मी श्रद्धा पोटफोडे, तुम्ही पाहताय NavaRashtra. आज गौरीपूजन आहे आणि त्याच निमित्ताने आपण भेट देणार आहोत लालबागमधील डोंगरे या परिवाराला. गौरीपूजन आहे आणि लालबाग आणि गणेशोत्सवाचं खूप खास असं नातं आहे. तर ही जी मंडळी आहे, डोंगरे परिवार आहे, ह्यांना कोकणात जाऊन गणेशोत्सव साजरा नाही करता येत, तिकडची गौराई नाही साजरी करता येत. याच निमित्ताने मुंबईमध्ये ते कशाप्रकारे गौरीपूजन करतात, गौरीचं आवाहन कसं केलं आहे, आपण याचा संपूर्ण आढावा घेणार आहोत आणि याचसाठी पहा संपूर्ण व्हिडिओ.
कारण मी कॉलेजमध्ये असताना माझ्या मैत्रिणीकडे जायची आणि ती साताऱ्याची होती, तिच्याकडे अशा गौऱ्या बसायच्या आणि माझी खूप इच्छा होती तेव्हापासनं की कधीतरी आपण पण बसवावी. पण मग विचार आईला विचारलं तर आईने सांगितलं की आपली गवर वाघाने पळवली आहे. मग सासरी आले तेव्हा पण तेव्हा पण तेच होतं. पण मग मी म्हटलं नाही, माझी खूप इच्छा झाली, म्हणजे मी दोन हजार अकरापासून गणपती बसवते, पण आता हे तिसरं वर्ष आहे गौरी बसवण्याचं. तर खूपच इच्छा झाली माझी की नाही आपण गौरी बसाय. तसं घर खूप लहान आहे माझं, पण स्वतःला ती त्याच्यामध्ये ऍडजस्ट करून घेते हे माझ्यासाठी खूप महत्वाचं आहे. आणि आता हे तिसरं वर्ष आहे आणि तिचीही इच्छा आणि माझी इच्छा, आमच्या दोघींचीही इच्छा मिळून आलेत आणि आज ती या ठिकाणी आमच्या घरात स्थापना तिची झालेली आहे. हे तिसरं वर्ष आहे माझं. आमच्या मालवणात मला एवढी जाणकारी नाही आहे, पण ताईला माझ्या माहिती आहे की कोकणाच्या साईडला कशा गौऱ्या बसवल्या जातात. मी या गौऱ्या बसवते त्या आपल्या तुमच्या ज्या आपल्या पश्चिम महाराष्ट्र, सातारा वगैरे, कोल्हापूर वगैरे या साईडला जसं त्यांचं बसवलं जातं तसं बसवते. मनोभावे करते, तर ती मानूनही घेते ते.
आता कोकण काय आणि पश्चिम महाराष्ट्र काय, सातारा, सांगली, कुठेही गवर बसवली, कोकण सगळे आपण महाराष्ट्रातलेच आहोत. त्यामुळे अशी परंपरा ही काय आणि ती काय, महत्त्व आहे काय तर गौरीचे पूजन करण्याचं इच्छा असली पाहिजे, तर ती कशी आपण पूर्ण करू शकतो आणि ती पूर्ण करून घेतेच तिची इच्छा, ज्याच्या हातून घ्यायची आहे ती. तर ही माझी बहीण आहे, ती तिची गवर असली तरी तेवढीच ती माझी गवर आहे. त्यामुळे आम्ही दोघी मिळून दरवर्षी, हे तिसरं वर्ष आहे, दरवर्षी आम्ही एक पूजा तिची करतो.
आणि गौरीचं माझ्या सगळं काही तीच करते, स्टार्ट टू एंड.
आणि आता गवर बसवल्यापासून तिचं पण चांगलं आहे, मुलांचं तिचं घर घराची भरभराट आहे.
ती सगळं व्यवस्थित सगळं करते.
त्यामुळे तिचे धन्यवाद आहेत गौरी माईचे. माझे माझ्या बहिणीला तिने खूप चांगलं हे करून दिलेलं आहे.